नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही तर सर्व चांगलेच आहेत अशी मी सदैव प्रार्थना करते सर्व देवांपाशी. तुम्ही सदैव चांगलेच राहा. बघा पावसाचं वातावरण कसं झालंय आज. सारखं झिमझिम पाऊस पडायला, एक तर मोठा पण याय नाही, झिमझिम चालू झाली आता. आता किती दिवस राहते काय माहिती असंच. आज बनवली आपण टमाट्याची चटणी. मिट्टूचे पप्पा गेलेत गावाला, मग आज सुकीच भाजी बनवली. अशी झाली आहे आपली आजची पूजा. तुम्ही बघू शकता स्वामींची. आज निवेदासाठी वरण भात आणि शिरा बनवलाय. तुम्ही बघू शकता, देवा स्वामींना निवेद दाखविला. हे बेल कालचं आहे ना, हे महादेवाला वाहिलेला बेल असते तो. ज्यांचं बी आपल्या घरात काही दुखत ते असेल त्यांनी एक एक पान करून खाल्लं ना की प्रदीप मिश्रा महाराज म्हणते दुखायचं राहतं ते एकादशीचा, मोठ्या एकादशीचा बेल असते, त्याच्यामुळं टाकून नाही द्यायचा, राहून द्यायचं. आणि बेल 6 महिने पण आपण शिळा होत नाही म्हणते. ही अशी काढली आहे मी रांगोळी. देवाला पण निवेद दाखविला. पुरण नाही घातलं आज, मिट्टूचे पप्पा गेलेत गावाला. तर बघू शकतात अशी झाली आहे आज आपली पूजा. गोकर्णीचे फुलं एवढे आले होते बघा, वाटी वाकडी झाली. स्वयंपाक दाखवते काय केलं. इकडं द्यायचे आपल्याला मिट्टूला भात, वरण, शिरा. इकडं बनवलं तिखट वरण पोरांना भातासोबत. टमाट्याची चटणी, वरण, भात, पोळ्या बनवल्यात. आणि इकडं बनवलाय भात. चला आता आपण देऊ राधाला भात. राधा, ए राधा, राधा तुला भात खायचा? बघा कोकोचा आवाज. त्याला दिला मी पहिलेच भात. चला चला या खाली. बघा कशी येते, लगेच येते, लगेच येते, लगेच येते. चल खा, ये काना खाली, ये ये काना, ये खाली चल. बघा राधा कशी भात खायली. गरमी खूप व्हायली. चल ना, चल इकडे ये. आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नाही बाबा वडू नाही तसं मोबाईल आपल्या मम्माचा खराब होईल ना मग. मग आपण व्हिडिओ कसा काढायचा?
ये ना राधा, ये ये. कुछ नहीं, मिट्टू खिला रही है.
खुले है क्या वो?